करताय. सन्मान्य खासदार साहेब या ठिकाणी आहेत आणि त्यांनी पत्र दिलं होतं एक महिना आधी, निवडणूक झाल्या झाल्या पत्र दिलं होतं की मला हे देण्यात यावं ऑफिस, कारण ह्याच्या आधीचा खासदार या ठिकाणी बसत होते. पण त्यांनी ते देण्यास नकार, म्हणजे लेखी नकार नाही दिला पण दिरंगाई केली आणि आता वेगळ्या वेगळ्या विषयावर लांबवायचा प्रयत्न होता. सर्टिफिकेट द्यायला पण तीन तास केले. आज डी पी डी सीची मीटिंग, पालकमंत्री आले, पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी काहीच विषय केलेला नाही. आम्हाला एक रुपयाचं निधी त्या ठिकाणी नाही, खासदार साहेबांना मला तिथं ऑफिशियली बोलवणं नाही आणि ते तर नाहीच नाही, म्हणजे खासदारांना इथं बसायचं नाही असा त्यांनी निर्धार केला. आम्ही आंदोलन केलं, खासदाराच्या ताब्यामध्ये हे ऑफिस होतं, आताही खासदाराच्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी हे ताब्यात घेतलेलं आहे.
ताई, जिल्हाधिकारी कुठेतरी दबावात काम करत असं तुम्हाला वाटत आहे का?
मंत्री मंत्री
हो बिलकुल, जिल्हाधिकाऱ्यांवर खूप प्रेशर सगळेजण करतात जे सत्तेत आहे ते, आणि त्यांना आणि कमिशनरांना पण काम करू देत नाही, असा माझा मागच्या एक वर्षाचा अनुभव आहे.
या संदर्भात या संदर्भात पालकमंत्र्यांना बोललं, या संदर्भात पालकमंत्र्यांनी काही बीज बचाव करण्याचा किंवा
नाही, त्यांनी चाबी द्यावी, त्यांनी चाबी दिली असती तर आम्ही नसतं केलं. अजूनपर्यंत आम्हाला म्हणणं होतं की तुम्ही तोडू नका, का नाही तोडायचं? विचारा तुम्ही खासदारांना, खासदार साहेबांशी बोला ना तुम्ही.
दादा, इकडून या.
नाही, दादागिरी करतात. आता जे काय करायचं आहे ते येणाऱ्या काही काळामध्ये त्या सगळ्या गोष्टी होतील आणि कोणाची दादागिरी आम्ही सहन करणार नाही.
ताई, भविष्यात जर निधी वाटपातही असाच गैरप्रकार होत राहिला तर काय?
होतो आहे, होतो आहे. आजही निधी वाटपामध्ये अफरातफर होते आहे. इथं पर्सेंटेज घेऊन म्हणजे.